सतीश देशमुख मित्रमंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाचे वाटप दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सतीश देशमुख मित्रमंडळाच्या वतीने गणेश भक्तांसाठी राजकारणार येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी या अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला निमित्त जे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे खूप सारे गणेश भक्त आपल्या विसर्जनासाठी पूर्ण उन्हातानात ता जात असतात त्यांना पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही इथे या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे तरुडेकर चौक ये या ठिकाणी त तरी सर्व गणेश भक्तांनी या लाभ घ्यावा आणि आपलं इथून आपल्या ग ग गणेश विसर्जनासाठी पुढे जावे सर्व गणेश भक्तांना विनंती आहे या मा महाप्रसादाचा आपण लाभ घेऊनच पुढे विसर्जनासाठी जावे स सर्वांना बाप्पांना अशी माझी मागणी आहे की बळीराजाला यावर्षी सुखी कर आणि त्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी व या या सरकारच्या डोक्यामध्ये ते विचार येऊ दे की या शे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा आणि बळीराजा हा सुखी व्हावा व सर्व जनता सुखी समृद्धी व्हावी अशी मी गणराजच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो